धनु राशीच्या जीवनात मागील काही महिने खरी कसोटी होती. तुम्ही मनापासून मेहनत केली, नात्यांमध्ये प्रामाणिकता दाखवली, कोणाला त्रास न देता स्वतःच्या मार्गाने चालत राहिलात. पण काही लोकांना तुमचा हा स्वभाव कधीच समजला नाही. उलट त्यांनी तुम्हाला कमी समजले, तुम्हाला फसवले, तुमच्या चांगुलपणाचा वापर केला आणि वरून तुमच्यावरच दोष टाकले. काही जणांनी तुमच्या प्रगतीवर मत्सराने पाहिले, काहींनी तुमच्या शांततेला कमजोरी समजून तुमच्यावर दबाव टाकला, तर काहींनी तुमचं नाव खराब करण्याचा छुपा प्रयत्न केला. धनु राशीच्या लोकांकडे एक वेगळी ऊर्जा असते. तुम्ही शांत असता पण शक्तिशाली असता. तुम्ही भावनिक असता पण न्यायप्रिय असता. पण हाच स्वभाव काही लोकांना पचत नाही. म्हणूनच मागे पुढे अनेकांनी तुमच्या विरुद्ध योजना केल्या, तुमच्या यशाला अडवण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर बोट दाखवलं, तुमचा विश्वास तोडला. पण पृथ्वीचा नियम एकच, जे पेरतो तेच उगवतं. आता डिसेंबर महिना धनु राशीसाठी न्याय घेऊन येतो आहे. हे जग विसरलं असेल की तुम्हाला कोणी त्रास दिला, पण ब्रह्मांडाने मात्र सगळं पाहिलं आहे. तुमच्या मनात जमा झालेला दुखावलेपणा, अन्याय आणि विश्वासघात या सगळ्यांचा हिशोब आता सुरू होणार आहे. डिसेंबरमध्ये फसवणारे स्वतःच्या जाळ्यात अडकतील, दगा देणाऱ्यांचे कट उघड होतील आणि जे तुम्हाला चुकीच्या नजरेने बघत होते त्यांच्यावर सत्याचे दरवाजे उघडतील. हा महिना तुमच्यावर केलेल्या अन्यायाचा अंतिम हिशोब पूर्ण करणारा आहे. नंबर 1 आहे, जे तुमच्यावर दोष ठेवत होते त्यांच्या स्वतःच्या चुका लोकांसमोर येणार. धनु राशीवर आरोप करणारे लोक आत्तापर्यंत खूप आत्मविश्वासाने फिरत होते. त्यांनी समाजात तुमचे नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तुमच्याबद्दल गैरसमज पसरवले, चुकीच्या गोष्टी खोट्या पुराव्यांसारख्या दाखवल्या. पण डिसेंबरमध्ये त्यांच्या जीवनात अशी परिस्थिती येणार आहे की जिथे त्यांच्या स्वतःच्या चुका लोकांच्या डोळ्यांसमोर उभ्या राहतील. त्यांनी केलेली बेकायदेशीर कामे, त्यांचा वाईट स्वभाव, त्यांचा वाईट बोल, त्यांचे दुटप्पी वागणे हे सगळं स्वतःच उघड पडेल. तुमच्यावर टाकलेले खोटे आरोप त्यांच्यावरच उलटून परत येतील. लोकांच्या नजरेत ते विश्वासार्ह नव्हते हे आता स्पष्ट होईल. नंबर 2 आहे, फसवणूक करणाऱ्यांचा मुखवटा गळून पडणार. धनु राशीला फसवून फायदा घेतलेल्या लोकांचे दिवस आता कमजोर होत आहेत. आधी ते तुमच्यासमोर गोड बोलत, मागे वेगळं वागत. काहींनी पैशांमध्ये फसवणूक केली असेल, काहींनी प्रॉमिसही तोडले असतील आणि काहींनी भावनिक फसवणूक केली असेल. डिसेंबर हा काळ त्यांच्या सगळ्या नाटकांचा शेवट करणारा आहे. त्यांनी जिथे चालवून नेलं होतं त्या गोष्टी त्यांच्या हातून सुटायला लागतील. ज्यांच्यावर ते अवलंबून होते ते लोकही त्यांच्यापासून दूर जायला लागतील. त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा प्रभाव, त्यांची ताकद हे सगळं हळूहळू खाली जाईल. कर्म कसं उघडपणे काम करतं हे तुम्हाला प्रत्यक्ष दिसू लागेल. नंबर 3 आहे, तुमच्या यशाची हवा काढणाऱ्यांची ताकद कमी होईल. धनुराशीला अनेकांनी मागे ओढण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना तुमचं तेज सहन होत नव्हतं.
तुमची उंच भरारी त्यांना घाबरवत होती, म्हणून त्यांनी तुम्हाला थांबवण्यासाठी अडथळे टाळले, टीका केली, नकारात्मक ऊर्जा पसरवली. पण डिसेंबरमध्ये ग्रहस्थिती तुमच्या पक्षात फिरते. तुमचा मार्ग अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांची स्वतःची प्रगती थांबते. त्यांच्यात आधी असलेली धाक, दबदबा आणि प्रभाव कमी होतो. त्यांनी तुम्हाला कमी दाखवून स्वतः मोठे दिसण्याचा प्रयत्न केला होता. आता त्यांची ही नाटके बंद पडतील. सत्तेची, पदाची किंवा प्रभावाची सेवा करणारे त्यांच्यापासून दूर होतील. नंबर 4 आहे, दगा देणाऱ्यांना त्यांच्या लोकांकडून विश्वासघात अनुभवायला लागेल. ज्यांनी तुमच्या पाठीवर वार केला, तुम्हाला चुकीच्या रस्त्यावर ढकललं, तुम्ही त्यांच्यावर ठेवलेले विश्वासाची गद्दारी केली, डिसेंबर महिन्यात हेच लोक त्यांच्या जवळच्या लोकांकडून फसवले जातील. जसे तुम्हाला एकटं सोडलं तसं त्यांनाही कोणी आधार देणार नाही. जसे त्यांनी तुमच्या मनात विष टाकलं तसंच विष आता त्यांच्या नात्यांमध्ये पडायला लागेल. त्यांना जिथे शांतता मिळावी तिथे संघर्ष मिळेल, जिथे पाठिंबा मिळावा तिथे शंका आणि अविश्वास मिळेल. ही त्यांचीच पेरलेली बीजं आहेत जी आता उगवू लागली आहेत. नंबर 5 आहे, तुमच्या मागे कट करणाऱ्यांना कामात सतत अडथळे येतील. धनुराशीच्या यशाला जळणाऱ्यांनी अनेक योजना केल्या. नोकरीत तुमच्या नावावर खोटं बोलणं, व्यवसायात स्पर्धा वाढवून तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न, घरात गैरसमज निर्माण करणं असे अनेक मार्ग वापरले. पण डिसेंबर महिना त्यांच्यासाठी कठीण आहे. त्यांनी रचलेली प्रत्येक योजना बिघडायला लागेल. त्यांच्या कामात चुका वाढतील. जिथे ते जिंकणार होते तिथे पराभव मिळेल. त्यांच्याच लोकांना त्यांच्यावर प्रश्न विचारायला लागतील. काही जणांना कायदेशीर किंवा व्यावसायिक अडचणीही येऊ शकतात. नंबर 6 आहे, तुमच्याबद्दल वाईट बोलणाऱ्यांची वाणी आता त्यांच्या विरोधात जाईल. धनुराशीला कमी लेखणारे, प्रत्येक गोष्टीत टीका करणारे, तुमच्या प्रयत्नांचं मूल्य न ओळखणारे या लोकांची वाणी आता त्यांच्याच जीवनात विष पसरवेल. ज्याच्यावर आधारित ते तुम्हाला दोष देत होते तीच समस्या त्यांच्या आयुष्यात उभी राहील. त्यांची प्रतिमा हळूहळू खराब होईल. लोक त्यांना गंभीरपणे घेणं बंद करतील. त्यांचं बोलणं, त्यांची टोमणे, त्यांची टीका हे सगळं त्यांच्या विरोधात जाईल आणि त्यांनाच अडचणीत टाकेल. नंबर 7 आहे, जे तुमच्याशी हसून बोलत पण मागे कट करत त्यांच्या नशिबाची दिशा उलटी होणार. काही लोक तुमच्यासमोर देवदूतासारखे वागत पण मागे दुष्टपणे योजना करत. अशा लोकांची खरी ओळख आता बाहेर पडेल. त्यांना अचानक नुकसान, अपयश, मानसिक तणाव आणि आर्थिक अडथळे दिसायला लागतील. जिथे ते कायम जिंकत होते तिथे पराभव मिळेल. जिथे ते सहजपासून फायदा घेत होते तिथे बंद दरवाजे दिसतील. ही पूर्णतः कर्माची गती आहे जी आता त्यांच्या विरुद्ध वळते आहे. नंबर 8 आहे, धनुराशीसाठी आता न्यायाचा महिना सुरू. थांबलेली कामे वेगाने पुढे जाणार. तुम्ही जिथे त्रास सहन केला तिथे आता शांती येत आहे. जिथे तुम्हाला अडवले गेले होते तिथे मार्ग मोकळा होत आहे. तुमच्या प्रामाणिकपणाचा, मेहनतीचा आणि स्वच्छ मनाचा आशीर्वाद आता तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही केलेले चांगले कर्म परत यायला सुरुवात होईल.
या महिन्यात तुम्हाला एकामागून एक सकारात्मक बदल दिसतील. ज्यांच्या कारणाने तुम्ही मागे पडलात त्यांच्या त्रासाचा शेवट आणि तुमच्या प्रगतीची सुरुवात हे दोन्ही एकाच वेळी दिसतील. तुम्हाला जाणवेल की वरून कोणीतरी तुमच्या बाजूने उभा आहे. डिसेंबर महिना धनुराशीसाठी फक्त बदलाचा काळ नाही, तर हा न्यायाचा काळ आहे. ज्यांनी तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला, ज्यांनी तुमच्या शांततेला कमजोर समजले, ज्यांनी तुमच्या नजरेत बघून वेगळा चेहरा दाखवला आणि मागे वेगळाच खेळ खेळला, अशा प्रत्येक व्यक्तीला आता स्वतःच्या कर्माचे उत्तर द्यावे लागणार आहे. तुम्ही जे सहन केले त्याचे वजन तुमच्या मनावर खूप दिवस होते. काही लोकांबद्दल तुमचं मन भरून आलं होतं, पण तुम्ही काही बोलू शकत नव्हतात, कारण तुमचा स्वभावच तसा शांत आणि प्रामाणिक. पण हीच गोष्ट ब्रह्मांड विसरलेलं नाही. ज्या दिवशी तुम्ही शांत राहून संयम दाखवला, ज्या दिवशी तुम्ही रडून झोपलात, ज्या दिवशी तुम्ही स्वतःला विसरलात आणि ज्या दिवशी तुम्ही स्वतःला विचारलात की मी चुकीचं काय केलं, त्या सगळ्या दिवसांची नोंद वर केली गेली आहे. आता डिसेंबरमध्ये एक एक करून व्यक्तीचं खरं स्वरूप जगासमोर येणार आहे. काहींना तुम्हाला काय केले याची जाणीव होईल, काहींना पश्चाताप होईल, तर काहींना त्यांच्या अहंकाराची किंमत मोजावी लागेल. तुम्हाला रोखण्याचा प्रयत्न करणारे स्वतःच थांबतील. तुमच्यावर बोट दाखवणाऱ्यांकडे आता स्वतःसाठीही उत्तर राहणार नाही. तुमच्यावर कट करणाऱ्यांना आता स्वतःच्या कटांची फळं भोगावी लागतील. या महिन्याचा खरा अर्थ असा आहे, ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांचा अध्याय आता बंद होणार आहे आणि ज्यातून तुम्हाला वर उठायचं होतं तो अध्याय आता उघडत आहे. तुमच्या जीवनात स्थिरता येईल, अडथळे हटतील, तुमची ऊर्जा वाढेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्वतःची किंमत पुन्हा जाणवेल. ज्यांनी तुमची नाळ तोडण्याचा प्रयत्न केला होता त्यांच्याशिवाय तुम्ही अधिक मजबूत, अधिक शांत आणि अधिक प्रकाशमान होणार आहात. डिसेंबर तुमच्यासाठी संदेश देतो, धनु, आता तुझ्या चांगुलपणाचं फळ मिळण्याची वेळ आली आहे. ज्यांनी तुला त्रास दिला त्यांचा शेवट आणि तुझ्या नव्या सुरुवातीची पहाट आता उगवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.